नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये sayali collection या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण आलो, मी आता आलेले आहे गणपतीपुळे रत्नागिरी या गणपतीपुळे येथे. तर आत बाहेरचा हा परिसर आहे बघा. आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काय आतमधले फोटो घेतलेले.
मी इकडं पण आहे.
तर हा प्रवास गणपतीपुळ्याचा रस्ता बघा, खूप रत्नागिरी म्हणजे कोकणमधला हा गणपतीपुळे मार्ग आहे.
घराच्या येताना केसांना जाऊन जाऊया, थांब बस झालं तेवढं.
खूप प्रसन्न वातावरण आहे बघा. सकाळी साधारण साडे दहा अकराच्या दरम्यान आहे वातावरण हे. दोन्ही बाजूला बघा, पावसाळ्यामध्ये हेच सगळं दोन्ही बाजूला सगळी हिरवळ असते, खूप हिरवळ असते. आता फक्त ही झाडं तेवढीच आहेत. खूप प्रसन्न असं वातावरण आहे बघा. आता आम्ही फक्त तिघजणच चाललो आहे, सायलीचे पप्पा, सायली आणि मी. तर बघा, जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवायचा कॅमेरामध्ये प्रयत्न करते आहे कोकणाचा भाग, कारण तसं म्हटलं तर सगळंच दाखवता येत नाही कोकण. कोकण पूर्ण अनुभवायचा असतो जाऊन तिथे. ॲक्च्युली दाखवण्यासारखं गोष्टच नाही आहे ती, तो अनुभवण्याचा भाग आहे. तर हे मध्यवर्ती ठिकाण आहे गणपतीपुळ्याला जाताना.
वरती बोर्ड बोर्ड दाखव.
म्हणजे हा आमचा कोकण, म्हणजे हे थोडक्यात गाव लागतात मध्ये मध्ये. तर हे बघा नारळाच्या बागा आहेत बघा, नारळाच्या पोफळीच्या. तर इथे मंदिराच्या समोरच्या अगदी भागामध्ये मंदिराच्या समोर एक उंदीर आहे आणि त्या उंदराच्या कानामध्ये आपण आपल्या मनातल्या इच्छा बोलून दाखवायच्या असतात आणि त्या पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. तर आम्ही तिघांनी सुद्धा आमच्या आमच्या मनातल्या इच्छा बोलून दाखवल्या आहेत. आणि मंदिराच्या एका बाजूला दरवाजाजवळ स्वागताला हत्ती आहे बघा, आणि इकडच्या बाजूला समुद्रकिनारा. तर आपण समुद्रकिनाऱ्यावर नंतर जाणारच आहोत. तर मंदिरात जायच्या अगोदर पाय धुवायचे असतात आणि मगच मंदिरात प्रवेश करायचा असतो. तर आता गर्दी कमी आहे बघा, गर्दी नाही आहे.
पप्पा कुठे?
पण ऐन म्हणजे बाकीच्या वेळेला जेव्हा हे अंगारकी वगैरे किंवा संकष्टी असते त्यावेळेला खूप गर्दी असते. आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये मोबाईल किंवा फोटो काढायला कॅमेरा न्यायला आतमध्ये परवानगी नाही आहे, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पाचे फोटो काही काढलेलेच नाहीये. दर्शन घेतलं, आम्ही आलोय आता.
ते बस झालं चल.
तर हा अथांग असा अरबी समुद्र आहे. आधी पहिल्यांदा आम्ही नाश्ता वगैरे केला, कारण सकाळी आम्ही काही न खाता घरातून आलो होतो, तर मिसळपाव वगैरे आम्ही नाश्ता केला.
गणपतीपुळेचा समुद्र किनारा हे बघा. ह्या पाण्याच्या लाटा, आजूबाजूचा प्रवाह आणि हे मंदिर आहे बघा. आणि उंट आहे बघा. इथे खूप सारं काही ऍक्टिव्हिटीज पण भरपूर आहेत. अगदी पॅराशूट पासून पण भरपूर आहे काही, म्हणजे मुलांना अगदी मनसोक्त अं, खेळायला पण मिळतं. आणि समुद्रकिनारा तर खूप छान, खूप छान वाटतं बघा. ही वाळू आहे ना, ही पायाखाली माती सरकते ही ऍक्च्युली. आणि ह्या लाटा तर इतक्या भारी वाटतात. बाय गो माझी सांगू किती कोकणची माख्याती, माझ्या कोकणचा गाव, माझ्या कोकणचा गाव. पुढे काय हो?
मला नाही माहिती.
मला म्हणतो तू नको जाव.
काहीतरी बोलते.
हो, असंच आहे गाणं. तू काहीतरीच नाही म्हणू नकोस. आणि ही माझी पर्स सांभाळतीये बघा.
हमाल.
समज आजच्या दिवशी, आजच्या दिवसापुरती.
अरे एक मिनिट, एक मिनिट.
काय घेताय?
ही शाळेची सहल आहे बघा. अ, महाराष्ट्रामधून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा गणपतीपुळे येथे अ, वेगवेगळ्या अशा शाळेच्या पिकनिक वगैरे येतात. इथे बघा ऍक्टिव्हिटी सुद्धा ऍक्टिव्हिटी सुद्धा आहेत. अ, पॅराशूट आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या होड्याच वगैरे आहेत, उंट सफारी आहे, अ, आणखीन अ, तसं म्हटलं तर टांगा आहे.
ए अंगावर नको उडवू. आम्ही आता तिघ जणच आहे आणि माझा मुलगा, आम्ही तिघ जणच आहोत.
पोरांना पाण्यात उतरत नाही, पाण्याना पाण्यात नाही आणत.
मुलगा नाहीये माझा, त्याचं कॉलेज आहे, त्याला सुट्टी नाहीये, त्यामुळे त्याला नाही आणले. थोडस वाईट वाटतंय पण असू दे, नेक्स्ट टाइम त्याला पण आम्ही घेऊन येऊ. आणि आम्ही आलो ना इकडे कोकणामध्ये की अं, शक्यतो आम्ही गणपतीपुळ्याला एक फेरी असतेच आमची.
तर आता आम्ही लाईन लावलेली आहे महाप्रसादासाठी. दुपारी साडेबाराचा टायमिंग असतो, साडेबारा ते दोन या वेळेमध्ये महाप्रसाद असतो. तर महाप्रसादासाठी आम्ही लाईन लावलेली आहे.
कशासाठी?
महाप्रसाद.
कशासाठी? इकडे बघा, मग काय होतंय, आता आम्ही निघालोय बघा जेवण वगैरे. मग काय होतं त्यात, त्यात काय होतंय? कुठे गेली? मी शोधत बसली. बाहेर मिळतो ना. हा मग आता पुन्हा परत निघत आहोत. झालं दर्शन झालं, समुद्र किनारा सुद्धा बघून झाला, आम्ही झालोय. चला मला पुढं होऊ दे, म्हणजे तुम्ही दिसाल ना सगळे, आहे की नाही? मी नंतर मग हे करेन ना.
स्टिक नाही आहे, आहे काढतच नाही. तिला परत घ्यायला लागणार आहे स्टिकला. दुर्वा हा
इथे सायली काहीतरी बघते, तिला काहीतरी घ्यायचंय. प्रसाद वगैरे आम्ही घेतलेला आहे ऑलरेडी.
मला काय नकोय. ते तुमचं तुम्हाला माहिती. काय घेतलं प्रसाद? चल.
इथं वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना इमिटेशन ज्वेलरी सुद्धा असते, पर्स आहेत. असं इथून जरा आम्ही रील्स वगैरे घेण्याचा प्रयत्न करत होतो, रील्ससाठी वगैरे शूटिंग करायचा प्रयत्न करत होतो. तर हे उंचावरून घेतलेलं शूटिंग आहे बघा, कॅमेऱ्यामध्ये खूप छान दिसतंय. हा पूर्ण अथांग अरबी समुद्र समुद्र खूप छान आणि लाटा तर इतक्या अप्रतिम सौंदर्य वाटतंय बघा हे. तर आम्ही रील्ससाठी सगळं शूटिंग करतोय हे. हे बघ,
फिर ओके, हा सीन कसा आहे?
जेवढा घेता येईल व्हिडिओमध्ये तेवढं घेतलंय, शक्य
ए वाऱ्याबरोबर जाशील ना खाली.
काय जात
होईल तेवढं. आमच्याकडे वेळ पण नव्हता, अजून आमच्या माझ्या माहेरी पण जायचं होतं, त्यामुळे आम्हाला गडबड होती, त्यामुळे आम्ही इथून पटकन निघालो.
माझं करा आणि माझं करा आणि माझं करा.
एवढं सुंदर असं सौंदर्य सोडून जायला मन होत नव्हतं, तरी सुद्धा निघालो आम्ही.
आणि आता आता समोरून करा, आता माझं करा ना, तिथं जाऊन करा ना, इथून करा ना, जवळून करायला पाहिजे हो, इथून बरोबर आहे.
हवा सुद्धा जोरात आहे बघा, सॉरी वारा जोरात आहे. हे कॅमेरा बघा खूप छान फिरवत आहेत आणि सायली घाबरते. सायली म्हणते की मला पुढे नको जाऊस, पडशील. आता मी परत घरी निघालोय बघा, सासरी. माहेरून आली, माहेरचं मी काही शूटिंग घेतलंच नाही, पण आता मी घरी निघाली आहे बघा.
चला आता आहे ना संध्याकाळी पाच वाजलेत बघा.
साडेपाच,
किती?
पावणे सहा,
पावणे सहा.
आम्ही दोघीच जणी आता घरी चाललोय.
अं, वातावरण हे असं आहे.
हे थोडंसं बाजारपेठेत काम आहे त्यामुळं तिकडेच राहिले.
आम्ही ना बघा हे हा सूरज सूर्य बघा. तर मावळतीचं ऊन बघा इतकं सुंदर वाटतंय बघा. आणि साडे किती पावणे सहा झालेले आहेत बघा.
पावणे सहा.
आणि एरवी बघा पावसाळ्यामध्ये हे सगळं हिरवंगार असतं. आणि मी मागे पण व्हिडिओ केला होता की हे माझ्या मागे रस्ता दिसतोय ना, इथे असं गुलमोगराचं गुलमोगराचा फुलांचा सडा पडलेला असतो या रस्त्याला. तर इतकं सुंदर वाटतं. आणि आता सीझनच नाहीये गुलमोहराचा, त्यामुळे सगळं रान वगैरे थोडं तसं सुकलेलंच आहे उन्हाळा असल्यामुळे. पण आता पावसाळ्यामध्ये हे सगळं हिरवंगार असतं. मी पावसाळ्यामधला सुद्धा व्हिडिओ केला होता. तर मी आता बसमधनं उतरली आहे आणि घरी जाते. तर मी आमच्या घराच्या जवळच आली, पण आमच्या इथे कसं माहितीये का, ठिकठिकाणी आंब्याची आणि झाडू ह्याची आंब्याची आणि काजूची झाडं असतात बघा. तर त्या काजू आणि आंब्याच्या बागेतनं मी आता घरी चाललेली आहे. आणि या रस्त्याला की नाही हे बघा, हे सगळं आंब्याचं आणि काजूची बाग आहे हे सगळे. हे बघा, हे जिकडं रस्ता दिसतोय ना, म्हणजे जेवढी ही झाडं दिसत आहेत अगदी खूप दूरवरती, ही सगळी काजू आणि आंब्याची झाडं आहेत. तर ही पायवाटच आहे. इथून आमचं घर म्हणजे मी बसमध्ये उतरल्यानंतर आमचं घर फार जवळच आहे. आणि ॲक्च्युली खूप छान वाटतं बघा असं चालायला. सूर्य बघा, सूर्य पण आहे. सूर्याचं ऊन खूप छान दिसतंय. सायली पुढे गेली. हाय कर अशी.